नमस्कार. आज दिनांक 13/11/2024, वार बुधवार. K D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः काही सुट्ट्या ह्या मार्केटमध्ये असतील त्याची आपल्याला जाणीव करून देऊ इच्छितो. पुणे मार्केट <clears throat> आणि इंदापूर मार्केट याचा आपण प्रथमतः विचार केला तर इंदापूर मार्केट 20 तारखेपासून, म्हणजे 20 तारखेला मतदान आहे आणि त्यानंतर 21, 22, 23 हे 3 दिवस मार्केट बंद राहील आणि रविवारी संध्याकाळी आवक ही सोमवारच्या विक्रीसाठी इंदापूरला येऊ शकते. म्हणजे 20 तारखेपासून 23 तारखेपर्यंत आपल्याला माल तिथं आणता येणार नाही. पुण्यासाठी आपण जर डाळिंब विक्रीचा किंवा डाळिंब विक्रीचा विचार केला तर 20 तारखेला मतदान आहे, मार्केट बंद आहे. 21 तारखेला विक्री चालू असेल. त्यानंतर 22ला शुक्रवार आहे. शुक्रवारच्या दिवशी <clears throat> आपण मार्केट जरी चालू असेल तरी आपली डाळिंब विक्री बंद असेल. त्याचं कारण 22 तारखेला विवाह सोहळ्यामुळं माझ्या मुलीच्या लग्नाच्या निमित्तानं सर्व टीम ही विवाह सोहळ्यात असल्यामुळं आणि आपल्यालाही लग्नाला यायचं असल्या कारणानं 22 तारखेची विक्री ही पुण्यातली बंद असेल. शनिवारी 23 तारीख आहे, रेग्युलर बंदच आहे. त्यामुळं 20 तारीख मतदानाच्या दिवशी बंद आणि 21 तारीख फक्त चालू गुरुवारी, याची नोंद शेतकरी बांधवांनी घ्यावी. त्यानंतर <clears throat> Nashik market, त्याचं अजून अधिकृतरित्या तशा सूचना त्या बाजार समितीला प्राप्त न झाल्यामुळं मतदानाच्या दिवशीचा अजून डिक्लेअर आपण करत नाहीये. परंतु म्हणजे ते जर तिथनं सूचना नाही आल्या तर 20 तारीख चालूच राहील, परंतु जर काही सूचना शासकीय आल्या तर ते बंद राहू शकतं. 21 तारखेला गुरुवारी मार्केट चालू राहील Nashik. त्यानंतर 22 तारीख आणि 23 तारीख हे 2 दिवस मार्केट तेथील बंद राहील. त्यामुळं शेतकरी बांधवांनी हे लक्षात घ्या, डाळिंब विक्रीसाठी पुण्यालाही 21 तारीख चालू आहे आणि Nashik लाही 21 तारीख चालू आहे. त्यानंतरचे 2 दिवस 22 आणि 23 हे K D. Choudhary Dalimb Yard Pune आणि K D. Choudhari FruitX हे Nashik बंद असेल. आणि रविवारपासून पुन्हा आवक Nashik ला संध्याकाळपासून चालू होईल आणि पुण्याला शनिवारपासून संध्याकाळी आवक चालू होईल. याची नोंद घ्यावी आणि आपण सर्वच जण <clears throat> विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहावं ही सर्वांना मी नम्र विनंती करत आहे.
बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की बऱ्यापैकी मधला काळ थोडासा दिवाळी झाल्या झाल्या काही शेतकऱ्यांनी माल थांबवलेले होते, दिवाळीमुळे तुटले नव्हते. त्यानंतरच्या पिरियडमध्ये 7, 8, 10 तारखेला जरा थोडीशी आवक ही वाढली, पण तरी पण बाजार हे बॅलन्स राहिले, म्हणजे जास्त वाढलेही नाही आणि घटले नाही. कारण मधला कोठा आपण थोडासा माल कमी ठेवल्यामुळं बऱ्यापैकी रेट हे समाधानकारकरित्या मिळाले. परंतु कालपासूनचा जर विचार केला तर पुन्हा रेट हे 10% काल वाढले, आजही 5-10% वाढ झाली ही पुण्यामध्ये. Nashik मध्येही तशीच परिस्थिती राहिली. ॲव्हरेजली थोडाफार लोकलचाही इफेक्ट आल्यामुळे पुणे मार्केट हे थोडंसं पुढे गेलं, परंतु Nashik चं मार्केट हे जनरल त्याच रेंजवर हे टिकून आहेत. म्हणजे रेट कमी झालेले नाही आहेत, रेट वाढते आहेत, हे याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल. जागेवरती मंदीचं सावट खूप आहे, परंतु मंदीमध्ये सौदे होतात आणि त्याचा फायदा शेतकरी बांधवांना न मिळता व्यापाऱ्यांना मिळतो. आणि म्हणून मी मधल्या काळात सांगितलं होतं की जरी हे रेट आपल्याला कमी वाटत असतील तर कमी वाटून घेऊ नका, जे विरळायला माल ते विरळा, आणि जसं जसं आपण पुढे जाऊ तसे रेट हे चांगलेच राहतील. कारण आता कर्नाटकमधून आलेल्या मालांचे सुद्धा इथं चांगले मधल्या काळात ओव्हर झालेले माल आले होते, कडक माल आले. आता त्या कडक मालाचे पैसे झाले, परंतु आपल्याही मालाला चांगले रेट हे मिळाले. पण मार्केटला आता आवक ही मर्यादित आलेली आहे. 2 दिवस आपण जर पाहिलं तर ही आवक सगळीकडेच महाराष्ट्रात ही मापात आली, कारण जे ओव्हर माल होते ते बरेचसे शेतकऱ्यांनी काढल्यानंतर एक सावध पवित्रा घेत माल विरळत विरळत काढायला सुरुवात केली. परंतु मी सांगेल की कडक अवस्थेत, बिस्किट कलरच्या अवस्थेत किंवा मजबूत असणाऱ्या परिस्थितीमध्येच माल तोडते ठेवा. आणि हा जो रेट मिळतोय तर खरं तर खालच्या मालांचे जास्त रेट आहेत आणि वरच्या मालाचे थोडीशी कमी रेट आहे. आणि ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दरवर्षी अशीच परिस्थिती असते. त्यामुळे आता 200, 250, 300 हे रेट आपल्याला पाहायला भेटणार नाही. परंतु खालचे माल 60, 70, 80, 90 रुपये गुटी या रेंजनी ज्यावेळेस आपल्याला 60, 65, 70 रुपयापासून स्टार्ट आपल्याला पाहायला भेटेल. परंतु हेच जर <clears throat> Rajasthan चालू असतं आता नोव्हेंबरला, ही 70-75 रुपये गुटी जाणारी किंवा 60-65 गुटी जाणारी ही 30-35 रुपयावरती आली असती, आणि जे 75, 80, 90 रुपये जाणारी गुटी ही 40-45 रुपये आली असती. म्हणजेच ह्याचा अर्थ Rajasthan <clears throat> थोडंसं लेट असल्याचा नक्कीच आपल्याला फायदा झाला आहे. आणि कर्नाटक आणि आंध्रा हा साऊथला माल जात असल्यामुळं त्याचा इफेक्ट आपल्या महाराष्ट्रावरती थोडे मधल्या काळात माल जास्त आले, परंतु एवढा झाला नाही. परंतु आत्ता सोलापूर जिल्ह्यातली काय आवक असेल किंवा विजापूर असेल, बागलकोट असेल, कर्नाटकची बाउंड्री असेल महाराष्ट्र, त्या ठिकाणचे माल हे महाराष्ट्रात येत आहेत. परंतु त्या मालामुळं आज उत्तर भारतात माल ग्राहकांना मिळतोय आणि महाराष्ट्रातला माल हा बऱ्यापैकी थोडासा कमी जरी झाला असेल तर एवढाही कमी नाही. उत्तर महाराष्ट्रात बी आज काल मी पाहिलं Nashik मध्ये एकदम चांगले माल आहेत आणि अशा चांगल्या मालांचं आज मार्केटमध्ये चांगले पैसे होताना शेतकरी समाधानी होतोय आणि जागेवरती रेट कमी मागतायत, त्यामुळे शेतकरी खूप दुःखी होतोय, त्यामुळे मार्केटकडे वळतोय. आणि ही खरं तर परिस्थिती आहे. शेतकऱ्याला कुठंतरी आता मार्केटमध्ये दिलासा मिळायला लागली, कॉम्पिटिशन व्हायला लागली आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना एक साफसुथरं काम हे Nashik मार्केटमध्ये पाहायला मिळाल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातले शेतकरी समाधानी आहेत. आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगेन की मार्केटमध्ये काय चाललंय काय नाही या मनामध्ये आपले समज आणि गैरसमज असतील तर मोकळं मार्केटला आलं पाहिजे. Nashik मार्केट हे एक अद्ययावत मार्केट आपण तिथं केल्यामुळं तिथले त्या भागातले शेतकरी समाधानी आहेत आणि व्यापारी समाधानी आहेत. आणि पुण्यामध्ये तर जे पुण्यात विकते ते महाराष्ट्रात नाही, देशात कुठं विकत नाही, अशा परिस्थितीला हे पुणे आहे. त्यामुळे टॉप क्वालिटीच्या मालांना पुणे हे कधीही पुढे जाते. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना सांगू शकतो की मंदी मंदी जर कोण म्हणत असेल तर मंदी ही जास्त होणार नाही. कारण हे मी अगोदरच 2 महिन्यापासून सांगतो की थोडासा इफेक्ट हा नंतर थंडीचा ह्याचा पडतो, परंतु दिवाळीपर्यंत जर मार्केट चांगलं होतं इथून पुढं 15 डिसेंबर 20 डिसेंबरपर्यंत मार्केट चांगलं राहील, किंबहुना डिसेंबर एंडपर्यंत बी चांगलं राहील. कारण पहिल्या टप्प्यातले जे माल आहेत पावसामुळे सगळे काळे टिपकी पडलेले आहेत Gujrat आणि Rajasthan मध्ये. त्यामुळं आपण घाबरून जाऊ नका, कारण हे वर्ष आपल्याला सावधरित्या मार्केटिंग करण्याचं आहे. जर आपण फसलो तर कदाचित हे रेट पुढच्या वर्षी मिळतील याची गॅरंटी नाही. आज 65-70 रुपये आपण गोटी जरी विकत असेल, 80 रुपये विकत असेल, तर निम्म्यानीच पुढच्या वर्षी जर रेट मिळाले तर आपण पुढच्या वर्षीचे रेट ह्याच वर्षी कमावतोय. म्हणून आपण सावधरित्या माल विका, भले ते जाग्या विका किंवा मार्केटिंगचा अभ्यास घेण्यासाठी आमच्या मार्केटला भेट द्यायला या, मोकळी पाहणी करा आणि नंतर आपण ठरवा की माल जाग्यावर द्यायचा की मार्केटला पाठवायचा. आणि हे सर्व होत असताना आपण एक सद्यस्थिती दररोज सांगत असताना शेतकरी बांधव एक मोठ्या आशेनं या यूट्यूब चॅनलकडे पाहतायत, तर नक्कीच त्या शेतकऱ्यांचा फायदा होतोय. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करत असताना आपण त्याचा फायदा घ्या. आणि टिश्यू कल्चरच्या बाबतीत Sharad King टिश्यू कल्चरचा कार्यक्रम हा 16/11 म्हणजे शनिवारी मालेगाव, Nashik जिल्ह्यात मालेगाव तालुक्यात वडनेर गावी आहे, सकाळी 10 वाजता. ज्यांना पत्रिका पाहिजे असेल त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा की पत्रिका पाठवा, मी पत्रिका पाठवील. परंतु देशामध्ये पहिल्यांदा Sharad King टिश्यू कल्चर हे पहिली बाग डेमोची, त्या ठिकाणी भगव्याची बाग आहे, Sharad King गुठीची बाग आहे आणि Sharad King टिश्यू कल्चरची बाग आहे. त्यामुळे ह्या तिन्ही बागा आपल्याला एकाच दिवशी पाणी दिलेल्या पाहायला भेटतील. आणि फरक काय आणि मग का टिश्यू कल्चर घ्यायचं की नाही घ्यायचं याचा निर्णय करण्यासाठी आपण तिथे आलं पाहिजे. तिथं काही तज्ज्ञ मंडळी आहेत की त्यांच्याकडनं आपण चर्चेमध्ये आपण प्रश्न विचारले पाहिजेत. आणि उद्याचा भविष्यकाळ जर हा एक्सपोर्टसाठी चांगला Sharad किंगच्या माध्यमातून आपल्याला भेटत असेल तर मला असं वाटतं की देशातच गर्दी डाळिंबाची करण्यापेक्षा परदेशात जर माल गेले आणि असे शेकडो देश आहेत की तिथं डाळिंब अजून पोचलेलं नाही, अशा देशात आपण जर माल पाठवला तर उद्याचा भविष्यकाळ हा डाळिंब उत्पादनासाठी नक्कीच चांगला असेल. म्हणून मी सुद्धा एक शेतकरी हितचिंतक म्हणून मी दोनदा तीनदा त्या बागेंना भेटी दिलेल्या आहेत, मागच्या वर्षी दिलेल्या आहेत, या वर्षी दिलेल्या आहेत. Sharad King गुठीची बाग बघितलेली किंवा Sharad King टिश्यू कल्चरची बाग बघितलेली आहे. पण माझ्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा आपण तुमच्या नजरेवर विश्वास ठेवण्यासाठी त्या ठिकाणी या. काही लोक अफवा मनामध्ये धरतात आणि त्याच्यामध्ये आपलं योग्य ट्रॅकवर जाण्यापासून आपण थांबतो. म्हणून आपण ही बाग पाहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण भविष्यामध्ये Sharad King टिश्यू कल्चरच का लावावी याचं उत्तर हे शोधलं पाहिजे. एवढं या निमित्ताने सांगत असताना विवाह सोहळ्यासाठी दिनांक 22/11/2024 सायंकाळी 6:30 वाजता तळेगाव दाभाडे, मावळ तालुका, <clears throat> जिल्हा पुणे या ठिकाणी आपल्याला विवाहस्थळाच्या जागा जी आहे ॲडव्होकेट पु वा परांजपे विद्यामंदिर या ठिकाणी यायचं आहे आणि नवदाम्पत्यास आपण शुभाशीर्वाद द्यायचे आहेत. एवढंच या निमित्तानं आपणाला पुन्हा एकदा आठवण करून देतो. धन्यवाद.